पाच मधील पार्ट टू या ठिकाणी पुन्हा मी सकाळी बोगस मतदार या ठिकाणी पकडून दिले होते. त्यानंतर पुन्हा या पराग लक्ष्मण पाटील हा या ठिकाणी बोगस मतदान करायला त्या ठिकाणी गेलेला होता. याचा आधार कार्ड आहे पराग लक्ष्मण पाटील, राहणार घर नंबर पंचेचाळीस वगैरे मधी पेठ, मुक्काम पोस्ट आसोदा, तालुका जळगाव. आता हा या ठिकाणी कोणाच्या सांगण्यावरून आला, कसा आला, काय आला, आता याचा तपास करण्यासाठी संबंधित व्यक्तीला आम्ही पोलिसांच्या स्वाधीन करतो आहे. संबंधित व्यक्तीविरोधात आम्ही कायदेशीर फिर्याद या ठिकाणी देणार आहे. आणि अशा अनेक फिर्यादी ज्या पद्धतीने माजी महापौर विष्णू भंगाळे हे रडीचा डाव खेळत आहे, हे रडीचा डाव खेळणाऱ्यांना मी आव्हान करणार आहे की सत्तावीस वर्षाच्या मुलाला तुम्ही इतके का घाबरतायत? मी मैदानात उतरलोय खेळायला, अरे मी तुम्हीही मैदानात या, तत्वाने लढा, आपले तत्व सोडू नका.
हे कशावरून आहे की हे कुठून आलेले, काय काय म्हणजे काय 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 आहे, काय कुठले काय?
आधार कार्ड पुरावा आहे आणि ते या परिसरात कुठे राहतात हे सुद्धा त्यांना सांगता येत नाहीये.
हा
त्यांचा याच्यावर पत्ता आसोदा आहे, त्या आसोद्याहून डायरेक्ट इकडे आलेले आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
हा
हा, या ठिकाणी हे दिसत आहे.
दादा दादा जे विष्णू भंगाळे ते तुमच्या आरोपांना फेटाळताय, ते म्हणताय का हे असे लोकांचे माझ्याशी काही संबंध नाही, मी यांना ओळखत नाही, मी इथे आणलेला नाही आहे.
त्यांनी मतदान केलंय का? त्यांनी मतदान केलंय?
ते मतदान करायला गेलेले होते, परंतु त्यांना संबंधित आपल्या इलेक्शन अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी रोखलं आणि त्यांना पुराव्याची विचारणा केली असता त्यांनी आसोद्याचं मतदान कार्ड केलं आहे. याचा अर्थ जर ती व्यक्ती या प्रभागात राहत नाही, त्या व्यक्तीचा या प्रभागाशी दुरान्वय संबंध नाही, असे व्यक्ती ग्रामीण भागातनं चाळीसगाव वाघळी असेल, आसोदा असेल, नशिराबाद असेल, इथून मतदानासाठी का आणले जात आहेत? आपल्या पराभवाची इतकी भीती माजी महापौर विष्णू भंगाळ्यांना का आहे?
दादा, ते तुमच्या आरोपांना फेटाळताय, सांगताय का यांच्याशी आमचा काही संबंध नाही.
निवडणूक आयोगाकडे आपण याविषयी तक्रार दिली आहेत का?
निवडणूक आयोगाकडे आपण याबाबत तक्रार करणार आहे, परंतु त्याआधी स्थानिक पोलीस स्टेशन म्हणजे जिल्हापेठ पोलीस स्टेशनला फिर्याद नोंदवणं गरजेचं आहे, यांच्यावर गुन्हे दाखल होणं गरजेचं आहे, हे मी सांगतो.
Okay okay.
ते तुमच्या आरोपांना फेटाळताय विष्णू भंगाळे.
त्यांचं काम आहे, आम्ही रडीचा डाव खेळत नाही.
Okay, done.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.